सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे सतरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता निरंजन आणि श्री हॉस्पिटलच्या दिशेने पळत होते आणि तो नक्कीच कान्हा होता आणि ती ॲक्सिडेंट झालेली बाई वंदना असं श्रीला वाटायला लागलं. श्री आणि निरंजन दोघेही आता त्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये लिफ्टने निघाले आणि त्याचवेळी वंदना आणि कान्हा डिस्चार्ज घेऊन जिन्यानं खाली उतरत होते. तिसऱ्या फ्लोअरला निरंजन श्री पोहोचले आणि त्या स्पेशल वॉर्डमध्ये गेल्यानंतर चौकशी केली की इथं एक लहान मुलगा आणि त्याची आई ॲक्सिडेंट झालेली ॲडमिट होती, ते दोघे कुठे गेले? आणि तिथली इन्चार्ज असलेली नर्स म्हणाली, त्यांना बरं वाटत होतं म्हणून कालच जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं होतं. आता श्री तिथून जनरल वॉर्डमध्ये पळाला आणि तिथं गेल्यानंतर त्याला कळलं की नुकताच तिला डिस्चार्ज दिला आहे. आणि त्यानं रजिस्टरमध्ये तिचं नाव बघितलं तर तिचं नाव वंदना होतं. आणि श्री त्या रिसेप्शनिस्टला म्हणाला, किती वेळ झाला तुम्ही त्यांना डिस्चार्ज दिला? आणि ते म्हणाले, तसं झालं आहे तासभर, पण तो मुलगा इतका गोड होता की त्याला सोडण्याची कुणाची इच्छाच होत नव्हती. सगळ्यांचा निरोप घेता घेता खूप वेळ झाला आणि नुकताच निघाला असेल, पंधरा मिनिटं झाली असतील ते निघून. आणि आता श्री पुन्हा लिफ्टकडे पळाला, पण लिफ्टमध्ये दुसरंच कोणीतरी होतं. आणि आता लिफ्टची वाट न बघता श्री पुढे आणि निरंजन निरंजन त्याच्या पाठीमागे असे जिन्यावरून पळत होते. निरंजन त्याला म्हणत होता, श्री अरे थांब, हळू. पण श्री थांबतच नव्हता. जेव्हा तो खाली तळमजल्यात आले, इकडे तिकडे शोधलं, पण कान्हा आणि वंदना त्याला दिसलेच नाहीत. ते दोघेही पुन्हा गायब झाले होते आणि श्रीची आणि त्यांची चुकामुक झाली होती. श्रीनं इकडे तिकडे खूप शोधलं, आजूबाजूला बस स्टॉप, रिक्षा स्टँड सगळीकडे शोधलं, पण त्याला कुठेच ते सापडले नाहीत आणि तो निराश होऊन निघून गेला. आता असेच आणखीन एक दोन दिवस गेले. वंदना आणि कान्हा कुठेतरी आडोशाला राहायचे आणि दिवसा असेच कुठेतरी बसायचे. कुठे काम मिळतं का ते वंदना बघत होती, पण तिला कामही मिळत नव्हतं. आणि इकडे कृष्णाच्या स्कूलमधून तिला ऋतूला पुन्हा फोन आले आणि कृष्णा आगाऊपणा करतो असं सांगण्यात आलं. त्याचा होमवर्कही पूर्ण नाही असं तिला कळालं. आणि जेव्हा ती स्कूलमध्ये गेली तेव्हा प्रिन्सिपलने तिला आत्ता आम्ही त्याला ठेवू शकत नाही असं सांगितलं. आणि तो कान्हाकडून होमवर्क करून घ्यायचा हे तिला कळलं आणि तिनं कृष्णाकडं रागात बघितलं. कृष्णाचा राग, ॲटिट्यूडमध्ये जराही फरक नव्हता. मग आपण कशासाठी कान्हाला इथून निघून जायला सांगितलं असं तिला वाटलं आणि तिलाही कुठेतरी तिच्या निर्णयाचा पश्चाताप झाला. जो कधीच सुधारणार नाही, ज्याचं भविष्य कधीच सुधारणार नाही, त्याच्यासाठी मी एका निष्पाप मुलाचं भविष्य खराब केलं का? जो चुकतोय त्याला त्याची चूक समजावून सांगायची सोडून मी हे काय केलं? त्याच्या चुकीबद्दल इतरांना दोष दिला आणि मी इतरांनाच समजवायला गेले. खरं तर माझं चुकलं. जखम जिथं आहे तिथं मलम लावायचा सोडून मी दुसरीकडेच उपचार करत बसले. कान्हा इथं जर राहिला असता तर किती बरं झालं असतं असं तिला वाटायला लागलं. आणि आता कृष्णाचा बर्थडे खूप जवळ आला होता आणि त्यानं त्याच्या सगळ्या फ्रेंड्सना इन्व्हाइट केलं होतं आणि त्याची शॉपिंग करायची बाकी होती. आणि तो म्हणायचा, मॉम माझी शॉपिंग कधी करायची? आणि यावेळी मला रेस कार हवी आहे टॉयमधली आणि मोबाईलसुद्धा, असा तो हट्टच करायला लागला. आणि आता थोडी कठोर भूमिका घेत ऋतू म्हणाली, तुला तुझे बाबा देतील ते घे, नाहीतर तुला काहीही मिळणार नाही. आता ऋतू अशी म्हणाली कारण श्रीच्या विरोधात जाऊन बघितलं होतं तिनं, पण तरीही कृष्णा सुधारत नव्हता. उलट तिचं आणि श्रीचं नातं खराब व्हायला लागलं होतं त्याच्यामुळे. आणि म्हणून आता ती कृष्णाची साथ देत नव्हती. श्रीसारखीच कठोर भूमिका घ्यावी असं तिला वाटलं. आणि कृष्णाला वाटलं ऋतू आता त्याचे लाड करेल. पण ऋतू म्हणाली, कृष्णा नाहीतर मी तुझा बर्थडे साजरा करायचाच नाही असं ठरवलं आहे. आणि कृष्णा गप्प बसला. हे आता श्रीनं ऐकलं आणि याचं काहीच होऊ शकत नाही म्हणून नकारार्थी मान हलवत निघून गेला. तशी त्याच्यामागे ऋतू गेली आणि म्हणाली, श्री अहो कृष्णाचा बर्थडे आलाय फक्त दोन दिवसांवर, त्याची काहीच खरेदी नाही. मला माहीत आहे तुम्हाला त्याचा राग येतोय, माझाही खूप राग येतोय, पण श्री कधीतरी तो सुधारेल अशी मला आशा आहे. आपला मुलगा आहे तो. दरवर्षीप्रमाणे आपण शॉपिंगला जाऊया ना, चला ना. आणि श्री कान्हासुद्धा नक्की सापडेल असं मला वाटतं. मला खरंच माफ करा. शेवटी तुम्ही म्हणाला तसंच झालं. कृष्णा सुधारत नाही. त्याच्या स्कूलमधून पुन्हा फोन आला होता. पण श्री मी काय करू? मी एक अभागी आई आहे जिला उगीचच वाटतं की तिच्या मुलाला कोणीही नावं ठेवू नयेत. प्रत्येक आईला तिचं मूल प्रिय असतं, त्याला कुणी नावं ठेवू नयेत असंच वाटतं. तसंच मलाही वाटतं.
पण जिथे तिथे त्याला अशी नावं ठेवली तर माझ्या जीवाला काय वाटत असेल श्री, असं म्हणून ती रडायला लागली. खरं तर कान्हाचे गुण खूप चांगले आहेत आणि ते बघूनच मला हेवा वाटत होता. श्री, दोष माझा नाही, माझ्यातल्या आईचा आहे. आणि श्रीला आता तिचंही बरोबर वाटलं आणि कान्हाला इथून घालवून दिल्याचा पश्चाताप तिला झाला, यातच सगळं आलं असं त्याला वाटलं. आणि तो तिला म्हणाला, ठीक आहे, मला उद्या तर वेळ नाही, पण तू पार्टीची अरेंजमेंट कर आणि त्याच दिवशी शॉपिंगला जाऊया, चालेल ना? आणि ऋतू आता हसली आणि तिने डोळे पुसले आणि पटकन श्रीच्या मिठीत गेली. तसा श्री थोडा गप्प बसला, त्यानं तिला हात नाही लावला. पण ऋतू आता आणखीनच त्याच्या छातीवर तिचं डोकं घासायला लागली आणि श्रीसुद्धा उत्तेजित व्हायला लागला. आणि त्यानं तिला मिठीत घेतली आणि घट्ट मिठी मारत म्हणाला, ऋतू, कान्हा कसा असेल ग? आणि ऋतू म्हणाली, सापडेल श्री, कान्हा नक्की सापडेल. मी स्वतः देवाकडे प्रार्थना करीन ना. मग आता श्रीनं सुद्धा तिच्या भोवतीची मिठी आवळली. मुग्धा, श्री, ऋतू आणि कान्हा कृष्णा शहरातल्या सगळ्यात मोठ्या मॉलमध्ये खरेदी करण्यासाठी गेले. आज कृष्णाचा बर्थडे होता आणि कृष्णानं भरपूर खरेदी केली. हे पाहिजे ते पाहिजे असं हावरट्यासारखं म्हणाला आणि सगळं घेतलं. आणि ऋतू आणि श्रीनं त्याला सगळं घेतलं सुद्धा. आणि शेवटी तो मोबाईलकडे गेला आणि म्हणाला, मॉम, मला मोबाईल हवा. आणि श्री म्हणाला, कृष्णा, तुला सगळं मिळेल, फक्त मोबाईल नको, तू खूप लहान आहेस आणि तुला त्याची गरजही नाही. आणि कृष्णा मात्र खूपच हट्ट करत म्हणाला, मला मोबाईल हवाच. ऋतूसुद्धा त्याला म्हणाली, कृष्णा, तुला मोबाईल मिळणार नाही म्हटलं ना? आणि कृष्णा म्हणाला, मी माझ्या सगळ्या फ्रेंड्सना सांगितलं आहे की मला मोबाईल मिळणार आहे. मी आता नाही मोबाईल मिळाला तर माझा अपमान होईल. ऋतू म्हणाली, तुला कोणी सांगितलं होतं असं सांगायला? तुला सांगितलं होतं ना की मिळणार नाही, मग तरी असं का केलं? आणि कृष्णा म्हणाला, मला मोबाईल हवा म्हणजे हवा, नाहीतर मग मी बर्थडे करणार नाही सेलिब्रेशन. आणि ऋतू म्हणाली, नको करू, नको करू तुझं बर्थडे सेलिब्रेशन. आणि आता कृष्णा चिडला. त्यानं सगळी शॉपिंग काउंटरवरून ढकलून दिली आणि पळतच एकटाच मॉलमधून बाहेर आला. तो सरळ रस्त्यानं गेला. ऋतू आणि श्री घाबरले आणि त्याच्या मागे पळत होते. कृष्णा थांब, कृष्णा थांब म्हटलं, पण कृष्णा ऐकत नव्हता. आणि अचानक पुन्हा एक पुढून गाडी आली जी कृष्णाला ठोकर देणार होती. आणि त्याचवेळी कृष्णाला कोणीतरी दूर ढकललं आणि त्याच व्यक्तीला त्या गाडीची ठोकर बसली.
तसा कृष्णा दूर पडला आणि ऋतू त्याच्याकडे ओरडत पळत गेली आणि खूप रडत म्हणाली, असं करतात का कृष्णा? तुला काही कळतं का? अरे तुला काही झालं असतं तर मी काय केलं असतं? आज तुझा वाढदिवस आहे आणि त्याच दिवशी जर तुला काही, असं म्हणून ऋतू खूप रडत होती. आणि कृष्णा पुन्हा मस्तीत म्हणाला, मग मला मोबाईल घेशील की नाही ते सांग. आणि ऋतू विचार करायला लागली. पण आता त्याचवेळी ज्या मुलाला कार गाडीचा धक्का बसला होता तिकडे खूप गर्दी जमली होती. तिकडे श्री पळत गेला आणि त्यानं कृष्णाचे प्राण वाचवले होते. पण आता त्याचा जीव धोक्यात होता. त्याचा खूप रक्तस्राव झाला होता आणि त्याचं तोंड जमिनीवर होतं. पण त्याच्या शेजारी त्याचं दप्तर पडलेलं होतं. श्रीनं ते दप्तर ओळखलं आणि त्याला शंका आली आणि त्या पालथ्या पडलेल्या मुलाला सरळ करून बघितलं आणि त्याला धक्का बसला, कारण तो कान्हा होता. त्यानं ताबडतोब त्याला उचललं आणि गाडीत घालून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. आणि डॉक्टर म्हणाले, रक्त खूप गेलं आहे याचं, याला ताबडतोब रक्त पुरवावं लागेल. याचा रक्तगट काय आहे? आणि श्री म्हणाला, मला माहीत नाही. डॉक्टरांनी लगेच कान्हाचा रक्त घेतलं आणि ब्लड ग्रुप चेक करायला घेतला. तोपर्यंत कान्हा बेशुद्ध अवस्थेत होता. त्याला रक्ताची कमी होती. खूप धावाधाव सुरू होती. श्री सतत डॉक्टरांना म्हणत होता, doctor please please hurry up. Doctor म्हणाले, पंडित सर, मुलाचं रक्त खूप गेलं आहे आणि कोणतीही ट्रीटमेंट सुरू करण्याआधी त्याच्या अंगात रक्त असायला हवं, तरच तो ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देऊ शकतो. श्री म्हणाला, मग माझं रक्त घ्या, मी ओ पॉझिटिव्ह आहे. आणि डॉक्टर म्हणाले, that's great, चला तुमचंच रक्त घेऊ. आणि श्रीचं रक्त टेस्ट करण्यासाठी दिलं. आणि इतक्यात कान्हाचं सुद्धा ब्लड ग्रुप टेस्ट होऊन आला आणि कान्हाचं सुद्धा ओ पॉझिटिव्हच होतं. मग श्रीच्या टेस्ट झाल्या आणि त्यानं कान्हाला स्वतःचं रक्त दिलं. इकडे ऋतू कृष्णा आणि मुग्धाला गाडीत बसून श्रीला इकडे तिकडे शोधत होती, पण तिला तो कुठेच दिसेना. तिने त्याला फोन केला, पण हॉस्पिटलमध्ये श्री कान्हाला रक्त देत होता आणि त्याचा फोन बंद होता. आणि श्री त्याच्या बेडच्या शेजारी बेशुद्ध अवस्थेत आणि ऑक्सिजन मास्क लावून पडलेल्या कान्हाकडे एकटक बघत होता.
आणि श्री मनातच म्हणाला, मी तुला काहीही होऊ देणार नाही कान्हा. मग ऋतू कृष्णाला घेऊन घरी गेली आणि वंदना आता त्या मॉलच्या बाहेर कान्हा कान्हा करून शोधत होती. ती त्या मॉलमध्येच सफाईचं काम करत होती आणि कोणीतरी तिला सांगितलं की एका मुलाचा ॲक्सिडेंट झाला, तो तुमचा होता का? त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. तशी वंदनाच्या हृदयाची धडधड थांबते की काय असं तिला वाटलं आणि तिच्या हृदयाचा ठोका चुकला. कान्हाचा ॲक्सिडेंट झाला? नाही नाही, कुठे असेल माझा कान्हा, कसा असेल, असा विचार करून वंदना सैरभैर झाली. आणि वंदना आता जवळची सगळी हॉस्पिटलं शोधत होती आणि तिने आसपासची हॉस्पिटल पालथी घातली. शेवटी एके ठिकाणी हॉस्पिटलमध्ये गेली. तेही हॉस्पिटल तिनं शोधलं, पण तिला कान्हा कुठेच दिसला नाही. इकडे तिकडे शोधत शोधत ती फिरत होती. प्रत्येक रूममध्ये जाऊन चेक करत होती आणि कधी कधी तिला ओरडासुद्धा खावा लागत होता, असं न विचारता पेशंटच्या रूममध्ये आली म्हणून. आणि ती पुन्हा त्यांची माफी मागून परत फिरायची आणि निराश होऊन ती हॉस्पिटलमधून बाहेर निघाली. आणि इतक्यात तिला डॉक्टरांशी बोलत असलेला श्री दिसला आणि तो म्हणत होता, डॉक्टर, आता तरी त्याला शुद्ध यायला हवी ना? त्याला रक्त चढवलं आहे ना? कान्हा कधी शुद्धीत येईल? आणि हे ऐकलं तसं वंदनाला कळालं की कान्हा इथेच आहे. आणि तिनं पाठीमागे वळून पाहिलं आणि म्हणाली, साहेब तुम्ही? तसं त्यानं तिच्याकडे बघितलं आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली, साहेब, माझा कान्हा कसा आहे? श्री म्हणाला, आता ठीक आहे, आउट ऑफ डेंजर आहे, फक्त अजून शुद्ध आली नाही, तू टेन्शन घेऊ नकोस. पण वंदना, तू मला न सांगता अशी घर सोडून का गेलीस ते आधी सांग, मी चिडलोय तुझ्यावर. आणि वंदना गप्प बसली. तिनं ऋतूचं नाव घेतलं नाही. श्री म्हणाला, मला कळलंय सगळं, ऋतूनच तुला जायला सांगितलं ना? पण वंदना, अगं कान्हाच्या भविष्याचा तरी विचार करायचा. तू तो स्कूलमध्ये जात होता, त्याचं स्कूल बुडतंय, त्याचं नुकसान होतंय.
आणि वंदना म्हणाली, काय करू मी साहेब, लाचार माणसाला स्वाभिमान नसतो हो. मी लाचार आहे म्हणून मी निघून आले. आणि श्री म्हणाला, पण आता बास, आता मी तुम्हा दोघांना कुठेही जाऊ देणार नाही आणि तू माझं ऐकणार आहेस, समजलं? आणि वंदना म्हणाली, साहेब, मला कान्हाला बघायचं आहे, कुठे आहे तो? मग श्रीनं तिला ती रूम दाखवली आणि तिनं काचेतूनच बेशुद्ध असलेल्या कान्हाकडे बघितलं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू गळले.
मग आता ऋतूच्या मागे लागून श्रीच्या नकळत कृष्णानं असाच जीवाचं काहीतरी मी बरं वाईट करून घेईन अशी धमकी देऊन मोबाईल घेतलाच आणि त्याला आता चांगलंच कारण सापडलं होतं ऋतूला मनवण्याचं आणि बर्थडे साजरा करण्याची तयारी करत होता. ऋतूला मात्र खूप कासावीस वाटत होतं. एक प्रकारची वेगळीच हुरहुर तिला जाणवत होती. तिचं कशातच मन रमत नव्हतं. कोणीतरी खूप जवळचं संकटात आहे असे भास तिला होत होते. तिला पुन्हा श्रीला फोन करण्याचा प्रयत्न केला. आताही फोन लागला नाही आणि ती खूप घाबरली. श्रीला तर काही झालं नसेल ना असं तिला वाटलं. आता बघता बघता पार्टीची वेळ झाली. कृष्णा इकडे त्याच्या मित्रांसोबत त्याच्या गिफ्ट दाखवत होता आणि बर्थडे साजरा करण्याचं प्लॅनिंग करत होता. आणि त्याच दिवशी त्याचा जीव वाचवून त्याच्याच वाढदिवशी कान्हा मात्र हॉस्पिटलमध्ये होता. आणखीन थोड्या वेळाने ऋतूनं श्रीला फोन केला आणि आता मात्र फोन लागला आणि ती खूप गडबडीत म्हणाली, श्री अहो तुम्ही कुठे आहात? कृष्णाचा बर्थडे करायचा आहे ना, सगळे गेस्ट येत आहेत, तुम्हाला विचारत आहेत. आणि श्री तिला डोळ्यात अश्रू आणून म्हणाला, ऋतू आज वाढदिवसादिवशीच कृष्णाला काही झालं असतं तर तुला कसं वाटलं असतं गं? आणि ऋतू म्हणाली, श्री असं काय बोलता, अहो माझे तर प्राणच गेले असते जर माझ्या मुलाला त्याच्या वाढदिवसादिवशीच काही झालं असतं तर. श्री म्हणाला, बरोबर आहे, मीही नसतं ते सहन केलं माझ्या मुलाला काही झालेलं. मी सुद्धा पाषाण हृदयी नाही ऋतू. अगं कान्हासाठी माझ्या मनात इतकं प्रेम आहे, मग कृष्णासाठी का नसेल? पण तुझ्या मुलाला कोणी वाचवलं हे तुला माहीत आहे का? विचारणार नाहीस का की तो कोण आहे? आणि ऋतू चकित होऊन म्हणाली, काय श्री? अहो मी तर विसरूनच गेली की कोणीतरी कृष्णाचा जीव वाचवलाय. कोण आहे तो श्री? मी माझ्या कातड्याचे जोडे करून त्याच्या पायात घालेन. मला फक्त सांगा की तो कोण आहे. आणि श्री म्हणाला, कान्हा. ऋतू तो कान्हा आहे ज्याला तू घरातून हाकलून दिला होतास आणि आता तो कृष्णाचे प्राण वाचवून स्वतः बेशुद्ध आहे. आणि हे ऐकून ऋतूला धक्का बसला आणि तिच्या हातातून मोबाईल खाली पडला. दोन्ही डोळ्यातून तिच्याही नकळत अश्रूंची धार लागली आणि ऋतू आता धावतच मंदिरात गेली आणि तिला खूप अस्वस्थ वाटायला लागलं आणि ती मंदिरात जाऊन देवाच्या पायावर डोकं ठेवून कान्हाच्या प्राणांची भीक मागायला लागली आणि रडत म्हणाली, माझं चुकलं, मी त्याला चुकीचं समजले. देवा त्याला बरं कर, माझ्या चुकीची शिक्षा मला दे, त्याला देऊ नको. तो खूप मोठा आहे, मी खूप छोटी आहे, मला लाज वाटते त्याला चेहरा दाखवायची सुद्धा. मी आजपर्यंत तुझी जितकी काही मनापासून सेवा केली असेल त्याचं पुण्य म्हणून कान्हाला बरं कर, असं म्हणून ऋतू रडत होती.
बाहेर हळूहळू गेस्ट येत होते. पार्टी तर ठेवली होती पण ऋतूचं कुठेच लक्ष नव्हतं. ती अजूनही देवापुढेच बसून होती. तिला रडताना मुग्धा बघत होती, पण नक्की काय झालंय तिला माहीत नव्हतं. इकडे कान्हासुद्धा अजून शुद्धीत येईना म्हणून वंदना आणि श्री काळजीत होते आणि ऋतू इकडे देवाची प्रार्थना करून त्याला शुद्धीत आण अशी विनवणी करत होती. आणि त्याचवेळी कान्हानं डोळे उघडले आणि हळूच जड जिभेनं म्हणाला, आई. तशी देवासमोर रडणाऱ्या ऋतूनं चटकन मान वर केली आणि इकडे तिकडे कावरी बावरी होऊन बघितलं आणि तिला कुणी हाक मारली आई म्हणून हे ती बघू लागली. कृष्णा तर कुठेच नव्हता. तिनं पाठीमागं बघितलं तर मुग्धा होती आणि ऋतू तिला म्हणाली, मुग्धा, तू मला आई म्हणून हाक मारलीस का? आणि मुग्धा म्हणाली, नाही. पण आई तू का रडतेस? अगं गेस्ट आले आहेत आणि म्हणून मी तुला बोलवायला आले आहे. आणि ऋतूला आता समजेना की मला असा भास का झाला, मला कुणी आई म्हणून हाक मारली असेल? कृष्णा मात्र त्याच्या फ्रेंडसोबत पार्टी एन्जॉय करत होता आणि श्री तर आलेलाच नव्हता. ऋतू नाईलाजाने फ्रेश होऊन बाहेर आली, पण तिचं या पार्टीत अजिबात लक्ष नव्हतं. श्री का दिसत नाही असं जर कोणी विचारलं तर ती सांगायची की खूप महत्त्वाच्या कामासाठी गेलेत. आणि कृष्णाला काही फरक पडत नव्हता त्याच्या वाढदिवसाला त्याचे वडील होते नव्हते याचा. कान्हाला शुद्ध आलेली बघून वंदना आणि श्री खूप खुश झाले आणि वंदनाच्या आधी श्री त्याच्याजवळ पोहोचला आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणाला, कसा आहेस? आणि आता उत्तरादाखल फक्त कान्हा त्याची एक गोड स्माईल दिली त्यानं त्याला. आणि आता वंदना कान्हाजवळ गेली आणि म्हणाली, तुझ्या वाढदिवसा दिवशी जर तुला काही झालं असतं कान्हा तर मी काय केलं असतं? जरा बघून रस्ता क्रॉस करत जा ना कान्हा. आणि ते ऐकून श्री म्हणाला, वंदना, कान्हा रस्ता क्रॉस करत नव्हता तर त्यानं कृष्णाचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला. आणि हे ऐकून वंदनासुद्धा चकित झाली आणि म्हणाली, काय असं झालं का? पण आता कृष्णासाहेब कसे आहेत? आणि श्री त्याचं नाव काढलं की निराश होऊन म्हणाला, त्याला काय होतंय, बर्थडे पार्टी एन्जॉय करत बसला असेल. आज बर्थडे आहे ना त्याचा. कान्हानं वाचवलं नसतं तर आज त्याच्याऐवजी तो इथे असता. पण त्याला तर कसलीच जाणीव नाही. आणि हे काय ऐकतोय मी, आज कान्हाचा सुद्धा बर्थडे आहे का? वंदना म्हणाली, हो ना. आणि श्री म्हणाला, thank God Kanha तू बरा आहेस. आणि किती सुंदर योगायोग आहे ना, कृष्णा आणि कान्हाचा बर्थडे एकाच दिवशी आहे. दोघंही एकाच दिवशी जन्मलेले आहेत. पण कान्हाला खूप जास्त कळतं आणि कृष्णाला काहीच अक्कल नाही.
आणि वंदना म्हणाली, असं नका ना बोलू साहेब, अहो लहान मुलांवर परिणाम होतो आणि त्याचाच परिणाम एवढा मोठा झाला, बघितलं ना. आणि श्री म्हणाला ओके असं म्हणून उठला आणि श्रीनं पटकन हॉटेल मॅनेजमेंटला फोन केला आणि पुढच्या अर्ध्या तासात हॉस्पिटलमध्ये कान्हाची रूम फुलांनी सजवून टाकायची आणि डेकोरेशन करायचं असं सांगितलं. आणि हॉस्पिटलमध्ये सगळी गडबड सुरू झाली, कुणाला काहीच कळेना. मग केकसुद्धा आला आणि ते सगळं डेकोरेशन केक बघून कान्हाला मात्र गंमत वाटत होती. तो बेडवर पडल्या पडल्या हसत हसत त्याच्या छोट्या टपोऱ्या डोळ्यांनी सगळं बघत होता. आणि वंदना म्हणाली, साहेब अहो हे सगळं काय आहे? श्री म्हणाला, आज बर्थडे आहे ना, मग साजरा व्हायला नको का? आणि कान्हाला सुद्धा छान वाटेल, तो लवकर बरा होईल, हो ना कान्हा? आणि कान्हासुद्धा हो म्हणून हसला. मग सगळे डॉक्टर्स, सगळे येतील तेवढे पेशंट, सगळ्यांना घेऊन कान्हाचा बर्थडे श्रीनं तिथंच साजरा केला. आणि कान्हाच्या शे चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली, जी स्माईल बघून श्रीला खूप छान वाटलं. आणि हीच स्माईल काही दिवस दिसली नाही तर श्री किती कासावीस झाला होता. आणि त्याला म्हणाला, माहीत नाही कान्हा, तुझं आणि माझं काय नातं आहे, आणि प्रत्येक वेळी रक्ताचं नातं असावं असंही काही नसतं, पण आता खरं सांगू, तुझं आणि माझं रक्ताचं नातं तयार झालंय, कारण तुझ्या अंगात माझं रक्त आहे. तसं वंदनानं त्याच्याकडे दचकून बघितलं. आणि श्री म्हणाला, वंदना अगं अगं असं बघतेस काय? अगं मी माझं रक्त कान्हाला दिलं, त्याचा खूप रक्तस्राव झाला होता ना म्हणून. मग झालो की नाही मी आणि कान्हा एका रक्ताचे? आणि वंदना हसून म्हणाली हो. आणि श्रीनं कान्हाला हृदयाशी लावला आणि कधीही न तुटणारा त्या दोघांचा एक बॉन्ड तयार झाला.